सर्वांना नमस्कार. आज आपण गटाशी जुळणारे पद या घटकामधील आकृत्या हा दुसरा उपघटक पाहणार आहोत. या अगोदर आपण संख्या हा घटक पाहिलेला आहे. तर यामधील दुसरा आकृत्या घटक आहे आणि या घटकामध्ये काय विचारले जाते तर या प्रश्न प्रकारात तीन आकृत्यांचा एक गट दिलेला असतो. या आकृत्यांची समानता शोधून त्या गटात बसू शकेल असे पद निवडावे लागते. म्हणजे यामध्ये तीन आकृत्यांचा गट दिला जातो आणि याच गटाशी जुळणारा चौथीही आकृती किंवा त्याच्या पुढील आकृती आपणास घेणे गरजेचे आहे आणि ती आकृती शोधून आपण या गटाशी समान असणारीच आकृती आपण शोधायची असते, तीही दिलेल्या चार पर्यायामधून. पहा, या ठिकाणी त्रिकोण आहे, या ठिकाणी त्रिकोण आहे, येथेही त्रिकोण आहे, म्हणजे सर्व त्रिकोण आहेत तर चौथाही त्रिकोणाचा असावा, म्हणजे यांचा सर्वांचा एकच गट होईल. तर अशामध्ये जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 2चा या पद्धतीचाच त्रिकोण आहे. 3 मध्ये आणि 4 मध्ये ही त्रिकोण आहेत, परंतु हे वेगळे आहेत आणि 2 मधलाच त्रिकोण या गटामध्ये बसत आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 दिलेला आहे. तर चला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर चला यातील पहिला प्रश्न पाहूयात. पहा, गटाशी जुळणारे पद यामधील पहिल्या आकृतीचा गट आहे. हे जर आपण पाहिले, डाव्या बाजूला तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि याच्याशी जुळणाऱ्या आकृत्या पुढे दिलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर गोलामध्ये भरीव गोल आहे, त्रिकोणामध्ये भरीव गोल आहे, चौकोनामध्ये भरीव गोल आहे. म्हणजे अशी आकृती पाहिजे की त्यामध्ये भरीव गोल असावा. तर पहा, ही आकृती 2 नंबरची येऊ शकणार नाही, 1 नंबरची येऊ शकते, 3 नंबरची येऊ शकणार नाही, कारण 2 गोल आहेत आणि इथे अर्धे अर्धे गोल आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. आणि ही सुद्धा आयतामध्ये गोल आहे. या आकृतीशीच, या गटाशीच ही सुद्धा आकृती जुळती आहे. तर चला यातील दुसरा प्रश्न काय आहे तोही पाहूयात. पहा, या दुसऱ्या प्रश्नामध्ये तीन आकृत्यांचा गट दिलेला आहे. यामध्ये स्वस्तिक आहे आणि स्वस्तिकला 2 गोल केलेले आहेत. तर या ठिकाणी स्वस्तिक काढलेली आहे पण ती डबल आहे. तर पुढच्या आकृतीमध्ये काय असणार आहे, स्वस्तिक असणार आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी काय असणार आहेत, भरीव गोल असणार आहेत आणि ती आकृती पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. आपण या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीमचाही वापर करू शकता. ही आकृती आहे का, तर नाही. का नाही, कारण या ठिकाणी डबल आकार दिलाय, येथे सुद्धा डबल आकार असावा ही अपेक्षा आहे, परंतु येथे डबल आकार नाही म्हणून ही येऊ शकत नाही. येथे एकच टिंब आहे, ही सुद्धा येऊ शकणार नाही. ही येऊ शकते, चौथी येऊ शकते का, तर नाही. मग तिसरीच बरोबर आहे. या गटाशी साधर्म्य घेणारी आकृती पर्याय क्रमांक 3 असणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारले पहा.
पहा, या ठिकाणी एक आकृती दिली, 1 2 3 4 5 6 7 8, ही अष्टकोनची आकृती आहे. या ठिकाणी त्रिकोण आहे, या ठिकाणी वर्तुळ आहे आणि याच्यामध्ये काहीही नाही. आपण जर पाहिलं तर हा पंचकोन आहे, हा गोल आहे, गोलाच्या मध्ये भरीव गोल आहे, त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या मध्ये भरीव गोल आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 अष्टकोन आहे, त्यामध्ये सुद्धा भरीव गोल आहे, परंतु यामध्ये भरीव असं काहीही नाही. आणि याला गटाशी जुळणारी आकृती म्हणजे पर्याय क्रमांक 1 ची येणार आहे, कारण त्यामध्ये सुद्धा काहीही आतमध्ये नाही, फक्त एकमेव आकृती आहे. तर चला प्रश्न क्रमांक 4 पाहूयात. या प्रश्नामध्ये काय आहे पहा. तर गोल आहे किंवा वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये त्रिकोणातला अर्धा त्रिकोण रंगवलेला आहे. त्यानंतर चौकोन आहे, त्यामध्ये षटकोन अर्धा रंगवलेला आहे. वर्तुळ आहे, त्यामधील वर्तुळ अर्धे रंगवलेले आहे. तर अशी आकृती पाहायची की त्याच्या आतमधली आकृती किती रंगवली पाहिजे, अर्धा भाग रंगवलेला पाहिजे किंवा काळा केलेला पाहिजे. यामध्ये अर्धा केलेला नाही, त्यामुळे ही येणार नाही. यामध्ये पूर्ण त्रिकोण आहे आकृतीत, ही सुद्धा येणार नाही. यामध्ये अर्धा रंगवलेला आहे परंतु अर्ध्याला रेषा केलेल्या आहेत, त्यामुळे ही सुद्धा येणार नाही. आणि त्यानंतर जर आपण चौथी पाहिली तर या चौथ्या आकृतीमध्ये अर्धा आयत काय केलेला आहे, रंगवलेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. हा प्रश्न क्रमांक 5 आहे. पहा, या ठिकाणी गोल दिलाय, गोलामध्ये 1 2 म्हणजे एका गोलामध्ये 2 गोल म्हणजेच या ठिकाणी 3 गोल दिलेत. या ठिकाणी 3 चौरस दिलेत, या ठिकाणी 3 षटकोन दिलेत. तर आपणास अशी आकृती पाहिजे की एकामध्ये 1 3 समान आकृती असणे गरजेचे आहे. येथे 3 आकृती दिले आहेत पण गोलामध्ये त्रिकोण दिलाय. येथे 3 आकृती आहेत, हे येऊ शकते. येथे षटकोनामध्ये त्रिकोण दिलाय, हे नाही. आणि या ठिकाणी पहा चौकोन, त्रिकोण आणि उलटा त्रिकोण ही सुद्धा नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 2 ही गटाशी जुळणारी आकृती आहे. तर चला प्रश्न क्रमांक 6 पाहूयात. या सहाव्या प्रश्नामध्ये काय आहे पहा. त्रिकोणामध्ये अर्धा त्रिकोण केलेला आहे रेषेने, हा चौरस आहे तो सुद्धा अर्धा केलेला आहे, हा पंचकोन आहे तो सुद्धा अर्धा केलेला आहे. निश्चितच याच्याशी जुळणारी सुद्धा अर्धा भाग केलेली असावी. आपण जर हा पाहिला तर अर्धा केलेला नाही, ही सुद्धा रेषा आहे. त्यानंतर यामध्ये 2 रेषा आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा भाग पूर्ण केलेला आहे, याचा 3 येऊ शकतो आणि यामध्ये अर्धा नाही, त्यामुळे नाही. त्यामुळे 3च पर्याय गटाशी जुळणार आहे, कारण सर्व आकृत्यांमध्ये आकृतीचे अर्धे किंवा निम्मे भाग केलेले आहेत आणि यामध्ये सुद्धा आकृतीचा अर्धाच भाग केलेला आहे. यामुळे या गटाशी जुळणारे पद हे पर्याय क्रमांक 3 असणार आहे. पहा, प्रश्न सातवा वरील पाचव्या प्रश्नाप्रमाणेच आहे. तर सातव्या प्रश्नात काय विचारलेले आहे ते बघा. आपण जर पाहत असताना सातवा प्रश्न तर आपल्या लक्षात येईल की वरील जो पाचवा प्रश्न होता त्याच पाचव्या प्रश्नाप्रमाणे सातवाही प्रश्न आहे. यामध्ये गोलामध्ये गोल आहे, चौरसामध्ये चौरस आहे, त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे, म्हणजे जी वर आकृती आहे तीच आतमध्ये सुद्धा आकृती आहे. तसे पहिल्या पर्यायामध्ये नाही, दुसऱ्यामध्ये सुद्धा नाही, तिसऱ्यामध्ये सुद्धा नाही, चौथ्यामध्ये पहा पंचकोनामध्ये पंचकोनच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार आहे. आणि पर्याय क्रमांक 4 हा सातव्या प्रश्नामधील सर्व आकृतीशी गटाशी जुळणारा पर्याय असणार आहे. तर चला पुढील आकृती पाहूयात. यामध्ये काय आहे? यामध्ये चौकोन आहे, म्हणजे चौकोन आहे, यामध्ये सुद्धा चौकोन आहे, यामध्ये सुद्धा चौकोन आहे. तर गटाशी जुळणारे हा चौकोन आहे, म्हणजे हे जुळू शकते. हा चौकोन नाही, हा सुद्धा चौकोन नाही, हा सुद्धा चौकोन नाही, म्हणजे तिन्ही आकृत्या या चौकोन आहेत, म्हणून याची चौथी आकृती सुद्धा आपण या ठिकाणी चौकोनच घेणार आहोत. तर चला, हा नववा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे की या गटाशी कोणती आकृती जुळते. तर पहा, यामध्ये काय आहे, तुम्हाला 3 आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्याचे पर्याय अ, ब, क आणि ड दिलेले आहेत. अ, ब, क, ड याचा अर्थ यापैकी कोणत्याही 1, 2, 3 किंवा 4 आकृत्या लागू होऊ शकतात. खरे तर पर्याय त्याचे खाली आहेत. पर्याय क्रमांक 1 फक्त ब योग्य, म्हणजे हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 ब आणि क योग्य, म्हणजे ब आणि क हे दोन्ही योग्य. पर्याय क्रमांक 3 फक्त अ आणि ड योग्य, अ आणि ड योग्य. आणि पर्याय क्रमांक 4 फक्त क आणि ड योग्य, क आणि ड योग्य. तर तुम्ही हे याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे की यातील कोणता पर्याय येणार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.